नमस्कार, मी जाई संजय ठाणेकर. मी पनवेल येथून खुल्या गटातून सहभागी होते आणि माझा विषय आहे होय मी पण सावरकर. वीर सावरकर, त्यांचं नेमकं वर्णन तरी कसं करावं? भाषाप्रभू संस्कृत पंडित म्हणावं तर त्यांच्यातला कवी उठून दिसतो. कवी म्हणून त्यांचं कौतुक करावं तर त्यांच्यातला साहित्यिक जाणवतो. साहित्यिक हा शब्द लहान वाटावा तर त्यांच्यातला नाटककार, गीतकार, द्रष्टा, इतिहासकार, भाष्यकार, प्रबोधनकार, समाजसुधारक, अहो विशेषण कमी पडावीत इतके कंगोरे दिसू लागतात. बरं, त्यांना धार्मिक म्हणावं तर त्यांच्या तर्कशुद्ध आणि विज्ञानवादी विचारांनी ते सर्वांना निरुत्तर करून टाकतात. त्यांच्याप्रमाणे होण्याची अभिलाषा आपोआपच मनात निर्माण होते. व्यक्तिमत्व असावं तर तात्यारावांसारखं, तेजपुंज, बहुआयामी. होय मी पण सावरकर हे तीन शब्द उच्चारायला अगदी सोपे आहेत, पण जर नीट विचार केला तर त्याची अप्राप्य उंची लक्षात येते आणि सावरकर हे पाच अक्षरी शिवधनुष्य पेलायला किती अवघड आहे हे तात्काळ समजतं. सावरकर हे दुरून पाहायला खूप आकर्षक वाटतात, पण स्वतःला सावरकर म्हणून घेणं हे एव्हरेस्ट चढण्या इतकं अवघड आहे हे मात्र नक्की. लहानपणी कधीतरी त्यांच्या मार्सेलिस बंदरातील उडीची कथा वाचली आणि इथूनच त्यांच्याकडे आकृष्ट झाले. जसं मिळेल तसं त्यांच्याबद्दल वाचायला लागले. उत्सुकता वाढायला लागली ती अगदी आजपर्यंत. इतका विस्मयकारक जीवन प्रवास क्वचितच कुणाच्या वाट्याला येत असेल. खडतर हा शब्द कमी पडावा इतक्या कठीण प्रसंगांना एवढ्या सामर्थ्यपणे तोंड देणारे दुसरं जागतिक व्यक्तिमत्व माझ्या पाहण्यात तरी नाही. देशभक्तीने भारावलेलं त्यांचं मन, त्यासाठी त्यांनी पेटवलेलं क्रांतीचं होमकुंड, अनेकांना प्रेरणा देण्यासाठी त्यांनी वापरली त्यांना मिळालेली जन्मजात ओजस्वी प्रतिभा आणि बुद्धिमत्ता. संस्कृत मराठी भाषेंवरची असामान्य पकड पाहून भाषा पंडित असं त्यांचं वर्णन करावं तर तेही सार्थक. जवळपास 50 ते 60 मराठी शब्द त्यांनी नव्याने योजलेत, जे आपण आजही अगदी सर्रास उपयोगात आणतो. त्यांच्या बुद्धीची क्षमता किती अमर्याद होती आणि याचा प्रत्ययच आपल्याला येत राहतो. बरं, यावरून असं म्हणावं की ते बोरू बहादर आहेत, पण नाही. बोले तैसा चाले अशी मोजकीच माणसं असतात आणि ते तसेच. त्यांची अनन्यसाधारण हिंमत आणि झुंजार वृत्ती ठाई ठाई त्यांच्या जीवन प्रवासात दिसते. अंदमानाच्या हालअपेष्टात कोलू फिरवताना, आजारी उपाशी कण्हत असताना, हाती कागद पेन नसताना कविता रचून कोळशाच्या तुकड्याने भिंतीवर लिहून नंतर ती पाठ करून पुन्हा पुसून नव्याने पुढचं काव्य लिहिणारे आणि असं महाकाव्य पाठ करणारे अखिल मानवाच्या इतिहासात कोणीही नसेल.
विचारांची स्पष्टता आणि परखडपणा नुसता असून चालत नाही हो, तर वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रत्यक्षात उतरवता आला पाहिजे, जे त्यांनी जीवनभर अगदी समर्थपणे केलं. त्यांच्यातला विज्ञाननिष्ठ समाजसुधारक राजकारण बंदी घातल्यावरती प्रकट झाला. समाजाला अंधश्रद्धेच्या चालीरीतींपासून दूर करण्यासाठी त्यांनी अनेक लेख लिहिले, जे आजही काळाच्या पुढचे वाटतात. अस्पृश्यांसाठी मंदिरं उभी केली, खुली केली, त्यांना समाजाच्या मूळ स्रोतात सहभागी करण्यासाठी सहभोजन आयोजित करणं आणि अशी अनेक सुधारणावादी कामं त्यांनी केली. आपल्या देशाचं स्वातंत्र्याचं रक्षण करण्यासाठी देशाच्या सीमा मजबूत करण्याची गरज आहे आणि त्यासाठी प्रसंगी बंदूक हातात घ्यावी लागली तरी चालेल याचा पुरस्कार करून त्यांनी आपलं द्रष्टेपण सिद्ध केलं. अशा व्यक्तिश्रेष्ठाने जर कोणी प्रभावित होत नसेल ना, तर त्यांच्या जाणीवा मेलेल्या आहेत हे मात्र नक्की. मला ठामपणे वाटतं, जर एकदा त्यांच्याशी कशाही प्रकारे कोणीही संपर्कात आलं, तो त्यांचा भक्तच होऊन जाईल आणि म्हणूनच मी पण सावरकर म्हणण्याचा मोह होतो. वस्तुस्थितीला छेद देणाऱ्या सुपर हिरोंच्या कहाण्या, सिनेमा आपण खूप पाहतो आणि प्रभावितही होतो, पण तात्यारावांच्या व्यक्तिमत्वाचे पदर कधी उलगडून पहा. तात्याराव हे मला माहीत असलेले एक सुपर ह्युमन व्यक्तिमत्व आहे. त्यांची खासियत नक्की कोणती हे सांगता येत नाही, कारण त्यांच्या सर्वच बाजू अगदी विलक्षण ताकदवान आहेत. पण त्यांची सर्व शक्ती मात्र राष्ट्रभक्ती आणि जनकल्याण यासाठी खर्च झाली, यात दुमत नाही. म्हणावी तशी त्यांची वाहवा झाली नाही, अहो उलट उपेक्षाच झाली. यापेक्षा मोठं दुर्दैव आपलं ते नक्की कोणतं? हा युगपुरुष नेमका कोणत्या मुशीतून बनलाय याचं मला नेहमीच कुतूहल वाटत राहिलंय, आकर्षण वाटत राहिलंय. मला कळतंय त्यांच्याप्रमाणे होण्याची आपण फक्त इच्छाच बाळगू शकतो. प्रत्यक्षात मात्र त्यांच्या आभाळा एवढ्या व्यक्तिमत्वातला एक अंश देखील आपल्या अंगी आपल्याला बाणवता आला ना तरी खूप होईल. त्यांच्या देशभक्ती, राष्ट्रप्रेम यातून तर सगळ्यांनीच प्रेरणा घ्यायला हवी आणि त्याचा फायदा देशाला, पर्यायाने सर्व जगाला होईल यात दुमत नाही. त्यांच्या आत्मबल या कवितेत त्यांचा जीवन मंत्र ते उद्धृत करतात. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपू जगती असा कवण जन्मला, लोटी हिंस्र सिंहांच्या पंजरी मला, नम्रदास समचाटील तो पदांगुला. येणाऱ्या आव्हानांशी दोन हात करून त्यांच्यावर मात करण्याचा निर्धार या शब्दांमधून दिसून येतो. कुणा कमकुवत मनाच्या माणसाला दुर्दम्य हिंमत देणारे, नुसती शाब्दिक नव्हे तर स्वतःच्या वर्तनाने उदाहरण घालून देणारे ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या परमपवित्र स्मृतीस मी सविनय आणि सादर वंदन करते. धन्यवाद.